श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये आज खूप मजा येणार आहे. आजचा एपिसोड खरंच खूप कमाल झालेला आहे. तुम्ही पहा काय झालेलं आहे आजच्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, असं बोलतात ना की एखाद्या माणसाची किंमत तो गेल्याशिवाय कळत नाही. असंच काहीतरी आजचा भाग असणार आहे. आज सायली दिवसभर म्हणजे अख्ख्या एपिसोडमध्ये सायली कुठेच दिसलेली नाही आहे, त्यामुळे आता सगळ्यांना सायलीची उणीव जाणवणार आहे हे नक्की आहे. तर बघा आजच्या भागात नक्की काय घडतंय. अर्जुन आता झोपेतून उठला आहे आणि आजूबाजूला बघतोय तर त्याला सायली कुठेच दिसत नाही आणि बाजूलाच टेबलवरती कॉफी ठेवलेली असते. तेव्हा अर्जुन ओरडतो की बायको बायको कुठे आहेस? तेव्हा अर्जुनला ती कॉफी दिसते आणि कॉफीच्या बाजूला एक चिठ्ठी दिसते. कॉफीसोबत गुलाबी रंगाची चिठ्ठी सायलीने लिहून ठेवलेली असते. आजची सुरुवात म्हणजे आजची सकाळ अर्जुनची गुलाबी रंगानेच झालेली आहे, कारण त्याचा प्रेम म्हणजे सायली आज त्याच्यासोबत नसणार आहे. त्यामुळे आजचा दिवस कसा जातोय आणि सुभेदारांवरती किती संकट येतात सायली नसल्यावरती ते आज तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो. तर गुलाबी रंगाची चिठ्ठी अर्जुन वाचायला घेतो आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं की माझ्या गोड नवऱ्या सुप्रभात. आता अर्जुनसुद्धा स्माईल करतो आणि बोलतो तुलासुद्धा सुप्रभात माझी बायको. त्यामध्ये लिहिलेलं असतं की अहो तुम्हाला उठल्या उठल्या कॉफी लागते ना, म्हणून कॉफी बनवून ठेवलेली आहे आणि लवकर उठा आणि ती कॉफी घ्या. आता कॉफी बघून अर्जुन ते वाचत असतो आणि तो बोलतो how sweet of you बायको. आता पुढे लिहिलेलं असतं की अहो आधी ती चिठ्ठी बाजूला ठेवा आणि कॉफी घ्या बरं. आता अर्जुन कॉफीचा एक सिप घेतो आणि ती कॉफी त्याला जाणवतं की थंडगार कॉफी झालेली असते. तेव्हा अर्जुन विचार करतो अरे यार ही तर कॉफी तर थंड झालेली आहे. तेव्हा सायलीने आता त्या चिठ्ठीमध्ये पुढे लिहिलेलं असतं, वाटलंच मला, अहो कॉफी थंड झाली आहे ना, म्हणजे नक्कीच तुम्हाला उठायला उशीर झालेला आहे, नेहमीपेक्षा आज तुम्ही उशिरा उठलेला आहात म्हणून ही कॉफी तुमची थंड झालेली आहे. तेव्हा अर्जुन बोलतो हो ना बायको, आज तू नव्हतीस ना मला उठवायला म्हणून कदाचित उशीर झालेला आहे मला. तेव्हा अर्जुन पुन्हा चिठ्ठी वाचतो, आता मग ही कॉफी गरम करून प्या पुन्हा, मी कुसुमताईकडे चालले आहे, आज मी दिवसभरात नसणार आहे. दिवसभरात म्हणजे मी दुपारपर्यंत येईलच, तोपर्यंत तुम्ही सगळी काळजी घ्या. आता मित्रांनो बघा इथे सायली नाही आहे, त्यामुळे आता सगळ्यांना आळस भरलेला आहे, कारण कुठलीच कामं त्यांची वेळेवरती होणार नाही आहेत. आता अर्जुन उठतो आणि तयारी करून तो खाली उतरत असतो, तेव्हा खाली गोंधळ चालू असतो. तो गोंधळ म्हणजे सायलीने कुठलीच कामं करून ठेवलेली नसतात आणि सगळ्यांचं कामाचं म्हणजे त्यांच्या हातामध्ये जे काही गोष्टी हव्या असतात त्या सायली रोज त्यांना देत असते, त्या आज त्यांना मिळणार नसतात, म्हणून इथे खाली काळवा चालू असतं. बघा मित्रांनो काय चालू आहे. इथे खाली हॉलमध्ये प्रतापराव कल्पनाला विचारत असतात की काय काय कल्पना, माझी योगा मॅट कुठे आहे? आता प्रतापरावांना त्यांची योगा मॅट मिळत नसते. तेव्हा कल्पना बोलते की अहो असं काय करताय, असेल बघा ना कपाटामध्ये, तुमची योगा मॅट कोण घेऊन जाईल? तेव्हा प्रतापराव बोलतात अगं माझी योगा मॅट गार्डनमध्ये असते ना. तर ती हसते आणि बोलते अहो गार्डनमध्ये कशी असेल, तुम्ही योगा नाही करत आहात तर तुमची योगा मॅट कपाटात असेल. तेव्हा प्रतापराव बोलतात नाही गं, अगं मला सवय झालेली आहे ना, मी योगा करायच्या आधी सायलीने ती योगा मॅट माझी गार्डनमध्ये ठेवलेली असते, आज कुठे ती गार्डनमध्ये ती योगा मॅट दिसत नाही आहे, त्यामुळे कुठे ठेवलेली आहे नक्की? तेव्हा कल्पना बोलते की हा मग ती कपाटामध्ये असेल, जाऊन बघा ना. आता मित्रांनो सायली नसताना इथे काहीच घडणार नाही आहे, म्हणजे यांचं पानसुद्धा हलणार नाही आहे सायलीमुळे. सो आता बघूया की प्रतापरावांना तर हे जाणीव झालेली आहे की आता सायली नाही आहे, त्यामुळे त्यांची योगा मॅट सकाळपासूनच काही कामं होत नाही आहेत. त्याच्यानंतर बघा आता मित्रांनो की इथे आता पूर्णाजी येते आणि पूर्णाजी विमलला विचारते, अगं विमल, तू माझं तो सूप आणून नाही दिलास आज मला. तेव्हा विमल बोलते, अहो पूर्णाजी असं काय करताय, सूप मी नाही बनवत, सायली वहिनी बनवतात, मी फक्त ते घेऊन तुमच्या रूमपर्यंत येते, पण आज काय तुम्हाला सूप मिळणार नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते की का, काय झालं, सूप का नाही मिळणार? आज सायली वहिनी घरी नाही आहेत ना, त्यामुळे सूप त्यांनी बनवलंच नाही, त्यामुळे ते आज तुम्हाला मिळणारच नाही आहे. आता सायली घरी नाही आहे यामुळे हे ऐकूनच त्यांना आता शॉक बसलेला आहे, कारण आता दिवसभराची कामं सगळी जे सायली करत असते ते आज तसेच पेंडिंग राहणार आहेत, म्हणजे तसेच पडून राहणार आहेत. आता हे सगळं अर्जुन शिडीवरूनच उभं राहून बघत असतो आणि या सगळ्यांची मजा घेत असतो. अर्जुनला चांगलाच हसू फुटत असतो. इथे बघा आता मित्रांनो, बाजूच्या सोफ्यावरती प्रिया बसलेली असते आणि मस्त मोबाईलमध्ये व्हिडिओ बघत असते आणि हेडफोन वगैरे घातलेले असतात आणि ती तिच्याच दुनियेमध्ये मग्न दिसलेली असते. काय हसते, काय खिदळते, काय व्हिडिओ बघते आणि वेड्यासारखी हसत असते. तेव्हा तिला बघून हे लोकं विचार करू लागतात, ही अशी काय वागते. आणि आता गडबडीत तिथे अश्विन येतो आणि अश्विन मम्माला बोलतो, म्हणजेच कल्पनाला बोलतो की मम्मा हे काय, अगं माझी स्मूदी कुठे गेली, तू आज मला माझी स्मूदी नाही दिली आहेस. आता बघा मित्रांनो, इथे सगळं हे ह्यांची कामं सकाळची सगळी आता सायली करत असते, त्यामुळे आता सायली नाही आहे त्यामुळे यांना कशी अडचण भासते सकाळ सकाळपासून ते आता बघाच मित्रांनो. आता अश्विन बोलतो, अगं मम्मा माझी स्मूदी दिलीच नाही, हे काय, माझ्या रूममध्ये कोणीतरी रिकामाच कप झाकून ठेवला होता आणि तुला माहिती ना मला सकाळी उठल्या उठल्या स्मूदी लागते. आता बघा याची कशी धांदळ उडालेली असते. या सगळ्यांचा गोंधळ पाहून अर्जुन पायऱ्यांवरती उभा राहून हसत असतो <laughs> आणि आता चांगलीच मजा घेत असतो या लोकांची. जेव्हा अश्विन कल्पनाकडे बोलत असतो त्याची स्मूदी नाही मिळाली, तेव्हा आता प्रिया जोरजोरात हसायला लागते. ती व्हिडिओ बघत असते आणि ती तिच्याच दुनियेत मग्न असते आणि जोरजोरात हसायला लागते. हे बघून आता अश्विनला आश्चर्य वाटतं की काय आमचं काय चाललंय आणि हिचं काय चाललंय, त्यामुळे आता काय करू काय नको असं आता अश्विनला झालेलं आहे. काय करणार आता, काय बोलतात ना की पायावरती धोंडा मारून घेतलाय, असंच आता त्यांनी प्रियाबरोबर लग्न करून स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतलेला आहे, असंच आता त्याला पुढे जाऊन जाणवणार आहे. तर मित्रांनो बघा आता पुढे काय घडतंय. आता बराच वेळ प्रियाचे असे नखरे चालू असतात, एकटीच काय मोबाईलमध्ये बघते, हसते काय, या सगळे हे सगळे लोकं तिच्याकडे बघतच असतात की हिचा काय वेडेपणा चालू आहे आणि घरात कुठली कामाला हातभर लावत नाही आहे आणि ही सोफ्यावरती मस्त बसून एकतर व्हिडिओ बघत राहिले आणि फिदी फिदी हसत राहिले. आता अर्जुन या सगळ्यांची मजा घेताना दिसणार आहे मित्रांनो. अर्जुन बघा आता खाली येतो आणि सगळ्यांना जाणीव करून देतो की सायली नसल्यावरती कुठल्या गोष्टी अडू शकतात आणि काय काय सायली नसल्यामुळे काय काय गोष्टी मिळू शकत नाहीत तुम्हाला, हे आता अर्जुन जाणीव करून देतो. तेव्हा अर्जुन खाली येऊन बोलतो, काय गं मम्मा, काय झालंय, एवढा सुकसुकाट काय आणि तुमचे चेहरे असे का झालेले आहेत?
तर असं मला वाटतंय की कोणाच्या तरी चुकीच्या घरामध्ये आलोय असंच वाटतंय. नक्की झालंय तरी काय? एवढं का शांत बसलात तुम्ही? आणि सकाळचं असं प्रसन्न वातावरण आज वाटत नाहीये इथे. अच्छा अच्छा अच्छा, या घरची मोठी सून म्हणजे माझी बायको आज घरी नाहीये, त्यामुळे कदाचित तुम्हाला तिची उणीव भासत आहे. पण नाही, शक्य आहे कसं आहे ते, कारण तुम्हाला तर तिच्या असण्याने नसण्याने काहीच फरक पडत नाही ना. आणि तुमच्या लेखी तर माझी बायको काहीच कामं करत नाही, त्यामुळे तिच्या नसण्याने काही असं मोठं असं काही फरक तर पडणार नाही आहे. आता अर्जुन सगळ्यांना मस्त टोमणा मारत असतो. आता कल्पनाताई बघा अर्जुनकडे कशा रागाने बघतात, तेव्हा अर्जुन बोलतो, अगं मम्मा, माझी बायको नसल्यामुळे काहीच फरक पडत नाही आहे. आणि कसं आहे की या घरची कामं सगळी स्मूथली होत असतात, कारण तुमची छोटी सून म्हणजे धाकटी सून आहेच ना, तिच्यामुळे सगळे ही कामं होत असतात. त्यामुळे तिच्या नसण्याने, माझ्या बायकोच्या नसण्याने काहीच फरक पडत नाही. आता सकाळ सकाळी हे सगळं घडत असल्यामुळे पूर्णाजी देखील रागावलेले असतात, कारण त्यांचं कुठलंच काम झालेलं नसतं, त्यांना सकाळी काढासुद्धा मिळालेला नसतो. आता पूर्णाजी प्रियाकडे सुद्धा रागाने बघू लागतात, कारण एक सून नाही आहे पण दुसरी सून तर घरी आहे ना, पण ही काही काडी मात्राची कामाची नाही आहे असंच आता त्यांना वाटू लागतंय. त्यामुळे आता मित्रांनो मजा येणार आहे, कारण सगळ्या जिम्मेदारी आता प्रियावरती पडणार असं वाटत आहे, कारण ती घरची सून आहे तर तिने हे सगळं करायला पाहिजे असं सगळ्यांनाच वाटतंय. पण प्रियाला किचनमधलं काहीच येत नाही हे सुद्धा सगळ्यांना माहीत असतं. त्यामुळे आता सायली नाही आहे तर तिची उणीव तर सगळीकडे भासणारच आहे. त्यामुळे जर सायली नसेल तर आता हे सगळं विमलवरती ही सगळे डोलारा येणार आहे सगळं कामाचा. त्यामुळे हा सगळा कामाचा ओझा आता विमल कशी पेलणार आहे ते सुद्धा आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. प्रियाची तारांबळ उडण्यापेक्षा मित्रांनो या सगळ्यांची गोची झालेली आहे, कारण प्रत्येकजण आता प्रियाला सांगते की अगं प्रिया हे शोधून दे, ते शोधून दे. आता अश्विन सुद्धा सांगतो की मला चल मोबाईल काय बघत बसलेस, चल उठ, मला कामाला जायचं आहे, माझी स्मूदी बनवून दे. आता मित्रांनो हिला स्मूदीसुद्धा माहीत नसतं की नक्की काय असतं. ती विचारते काय असते स्मूदी. अश्विनसुद्धा हा डोक्यावरती हात मारून घेतो की कसली बिंडोक बायको आहे माझी, हिला साधी स्मूदी, नवऱ्याला काय हवं असतं हे सुद्धा तिला माहीत नाही आहे. तेव्हा ती त्याला बोलते की स्मूदी काय असते नक्की ते मी एक काम करते, मी व्हिडिओ बघते आणि मग तो व्हिडिओ मी तुला पाठवते आणि मग तू तुझं करून घे, तुला जसं हवं आहे तसं हवं आहे, नाही तर मग विमल आहे तर विमलला सांग बनवायला. आता बघा ही कशी स्वतः सगळ्या कामातून जिम्मेदारीमधून सगळं अंग झटकून घेत असते. अशी जर सून कोणाच्या घरी असेल तर झालं कल्याण झालं त्या घरचं. तर मित्रांनो पूर्णाजी ते विचार करते की नवऱ्याची स्मूदी ही नाही बनवू शकत तर मग माझं काय काढा बनवणार. त्यामुळे ती ती हात जोडते आणि हात वर करते, बाई तू काय माझा काढा बनवू नकोस, कारण तुझ्याच्याने काय तो काढा जमणार नाही आहे. आता पूर्णाजीने हात टेकलेले आहेत, म्हणजे आता हार मानलेली आहे प्रियासमोर असंच वाटू लागलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजचा एपिसोड खरंच खूप कमाल आहे, तुम्ही नक्कीच टीव्हीवरती बघा. तर यामध्ये असं सुद्धा दाखवलेलं आहे, म्हणजे काही भाग दाखवलेला आहे रविराजच्या घरचं. रविराजच्या घरी डायनिंग टेबलवरती सगळे बसलेले असताना प्रतिमाला अंधुकसारखं काहीतरी जाणवू लागतं की भास होऊ लागतात की तिला स्मृती परत येते असं थोडक्यात दिसून येत आहे, पण तिला काहीच आठवत नसतं. तेव्हा तिला जेव्हा आठवतं की असं असं काहीतरी घडलेलं होतं, कोणीतरी आपला पाठलाग करत होता, कोणीतरी आपल्याला मारण्याचा प्रयत्न केला होता, हे असं पुसटसं तिला दिसतं. पण तिला तिच्या डोक्यावरती ताण द्यायचं नसतं, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं असतं तिला की जास्त तू डोक्यावरती प्रेशर दिलास तर तुझी स्मृती परत जाऊ शकते जे आलेली आहे ती. त्यामुळे आता ती फोटो जरी जुने फोटो बघायला मागवते पण तिला एवढं काही आठवत नाही. जरी रविराज तिला सगळ्यांची ओळख करून देत असतील की हे आपले लांबचे काका, हे आपले असे इकडचे काका, तिकडचे काका, असले नातेवाईक, हे सगळ्यांची आता ओळख करून देत असतात, पण प्रतिमाला काहीच कोणीच त्या फोटोमधला ओळखायला येत नसतं. साधा प्रतिमाला तिचा जुना चेहरासुद्धा ओळखायला येत नसतं असं आजच्या भागात मित्रांनो दाखवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो मोठा ट्विस्ट इथे असा आहे, दुसरीकडे म्हणजे इकडे दामिनीचा ऑफिस दाखवलेला आहे. दामिनी आणि महिपत त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले असतात, तेव्हा त्यांचं डिस्कशन सुरू असते. तेव्हा दामिनी महिपतच्या हातामध्ये एक लेटर देतं. ते लेटर म्हणजे लव्ह लेटर नाही आहे मित्रांनो तसं तर ते लेटर वाचायला देते आणि महिपत विचारतो की काय आहे दामिनी मॅडम, हे काय आहे? तेव्हा दामिनी बोलते की हा माझा NOC आहे, मला काहीच हरकत नाही आहे, तुमची केस मी सोडत आहे. तर मित्रांनो बघा आता इथे महिपतला केवढा मोठा फटका बसणार आहे, कारण दामिनी अशी वकील असते जिने एकही केस हरलेली नसते आणि तिने आता जी अर्जुन केस जिंकलेला आहे त्याच्यावरून असं वाटतंय की दामिनी जी केस लढत आहे ती सुद्धा तिच्या हातून जाणार आहे आणि अर्जुनचा विजय होणार आहे असं आता दामिनीला सुद्धा वाटू लागलेलं आहे. त्यामुळे आता दामिनी बोलते की महिपत शिकरे, तुम्ही इतके क्रूर, इतके कारस्थानी आणि इतके गुंड असाल असं मला वाटलंच नव्हतं. तुम्ही हे सगळे पराक्रम केलात आणि माझ्यापासून सगळ्या गोष्टी लपवून ठेवलात आणि ते अशा प्रकारे जेव्हा बाहेर येते ना तेव्हा मला आता कळून चुकलेलं आहे की तुमची ही केस मी कधीच जिंकू शकत नाही. आता बघा मित्रांनो, इथे दामिनीने सुद्धा हत्यार खाली टाकून दिलेले आहेत, कारण तिला कळलेलं आहे की आता अर्जुन समोर तिचं काहीच ठराव लागणार नाही आहे, टिकाव लागणार नाही आहे, त्यामुळे ती ही केस हरणारच आहे. तर मित्रांनो आता महिपतची ही केस जर दामिनी देशमुख यांनी सोडली तर नक्की त्याची केस कोण लढणार? काय वाटतंय तुम्हाला की ही केस दामिनी आता सोडून जाणार का, की काही नवीन ट्विस्ट येणार? आजचा भाग मी थोडक्यातच तुम्हाला सांगतोय. इथे आता पुढच्या एपिसोडमध्ये, पुढच्या म्हणजे उद्याच्या भागात काय दाखवणार आहेत ते कालचाच प्रोमो दाखवलेला आहे की जरी सायली कुसुमताईकडे गेलेली असेल तरी दुपारपर्यंत येणार असं तिने चिठ्ठीत लिहिलेलं होतं. मात्र दुपार होऊन गेली, संध्याकाळ झाली तरी सायलीचा काहीच अत्तापत्ता नसतो आणि अर्जुन ऑफिसमधून घरी आलेला असतो. मात्र अर्जुनचा फोन किंवा काहीच कॉन्टॅक्ट झालेला नसतो सायलीकडे. तेव्हा अर्जुन आता टेन्शनमध्ये आलेला असतं की नक्की काय झालं आहे मित्रांनो.
सायलीबद्दल काय झालं आहे, सायली बरोबर काय झालं आहे. तो कुसुमताईला फोन लावतो तेव्हा कुसुमताई त्याला सांगते की सायली तर कधीच निघून गेली माझ्याकडून. आता एवढा उशीर सायली गेली कुठे? जर सायली कुसुमताईच्या घरून निघाली आणि आपल्या घरी आली नाही आहे, ते इतका टाईम थोडी लागतोय की सायलीला घरी यायला. नक्की सायलीच्या जीवावरती काहीतरी बेतलेलं आहे असं आता अर्जुनला वाटू लागतंय. तर मित्रांनो, नक्की काय घडणार आहे सायली बरोबर ती हे याचा व्हिडिओ मी या व्हिडिओच्या आधीच पोस्ट केलेला आहे. तो नक्कीच व्हिडिओ बघा की नक्की काय ट्विस्ट आलेला आहे आणि खूप मोठा ट्विस्ट आलेला आहे. तुम्हालासुद्धा तो ट्विस्ट आवडेल आणि याच्यापुढे काय घडणार आहे तेही आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका. ठरलं तर मग.